नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षांनी निषेध मोर्चा काढून वक्तव्याचा निषेध केला. यावेळी मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार विक्रमसिंह सावंत, मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे, राष्ट्रवादी जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे, जत तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष माननीय मनसूर चाचा खतीब आदींनी नेतृत्व केले. यावेळी अवधूत वडार यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
यांचा न्याय मागण्यासाठी, त्याचबरोबर ज्या गाडीला ब्रेक नाही म्हणून स्वतःच सांगतो अशा माणसाकडनं ब्रेकची अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मला वाटतंय.
नागरिक म्हणून लाज वाटावी अशा प्रकारचं जे कृत्य काल घडलं त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेले माझ्या जत तालुक्यातील तमाम समाज बांधव, सर्व जतकर जनता. खरं तर तालुक्यामध्ये आपल्या एका अभियंत्याचा आत्महत्या झाली. आता आत्महत्या का घातपात हा हा पोलीस यंत्रणेचा विषय आहे, त्याच्यावर लवकरच जो काय आहे तो निर्णय होईल. आणि या घटनेच्या संदर्भामध्ये मुळात या घटनेचा सखोल चौ चौकशी होण्याच्या ऐवजी या घटनेला वेगळं वळण लावण्याचं काम अपघाताने झालेल्या इथल्या आमदारानं केलं. काल याच पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये अतिशय निर्लज्जपणाची भाषा पडळकरांनी या ठिकाणी केली. खरं तर त्याच्याही पेक्षा खालच्या भाषेत जाऊन आपल्याला बोलता येतंय, पण आमच्यावरती संस्कार आहेत आणि संस्कारी कुटुंबात जन्माला आलेली माणसं कधी अशा प्रकारची अर्वाच्य भाषा करत नाहीत, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
महाविकास आघाडीच्या वतीनं जे अवधूत वडार यांच्यावर जो अन्याय झाला आणि जी ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या आज निषेधार्थ या ठिकाणी सर्वच तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आपण जमा आहोत. आज खरा प्रश्न आहे, काल जो त्या ठिकाणी अवधूत वडाराच्या नावाखाली आज काही नेते लोकांच्या वरती आमचे राष्ट्रवादीचे नेते जयंतरावजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर खालच्या पातळीवर सुसंस्कृतपणा नसणारी व्यक्ती या ठिकाणी जी टीका केली, त्या टीकेला उत्तर म्हणून आज त्यांचा या महाविकास आघाडीतर्फे प्रथम मी त्यांचा निषेध व्यक्त करतो.
काल ज्या पद्धतीनं ते वाचाळवीरांचं जयंत पाटील साहेब, त्याच्याबरोबर कैलासवासी राजाराम बापूंच्या चारित्र्यावर या ठिकाणी शिंतोडे उडवले, खरं तर त्याचा आज निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण आज एक एकत्रित आलेलो आहोत. ज्या पद्धतीनं हे वाचाळवीर आत्तापर्यंत आपल्या वाचाळासाठीच प्रसिद्ध आहे, आज आमच्या जत तालुक्यातल्या लोकांना काहीतरी अपेक्षित होतं, त्या पद्धतीनं थोडंफार सहकार्य करून किंवा जे आज आमचे नेते रा- राहुल गांधी या ठिकाणी ज्या मतचोरीच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं करतायत, त्या गडबडीनं त्या गडबड घोटाळ्यानं हे झालेले आमदार आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय.